शिंटॅक हालतही नाही हा. आज शिंटॅक धुरायलो ना बापा आम्ही, पण शिंटॅक कसं रे
थांब तू तिकडून वा.
मग हालतही नाही आपल्या ना शिंटॅक
तू तिकडून वा.
कसं रे? थांबा
मामा
याव मी नो लवकर.
तिथे कुठं?
इकडं इकडे सोडा, इकडे सोडला. अयो हातही कापला बाई. लोटा
अरे
लोटा लोटा मीनू लोटा ते कोण अहो, खाली लोटा ना.
मागं लोट ना.
अबे इटा तर काळा हे निघाल्या का? काळा पण इटा निघाला का? थोडस मागं घ्या ना,
हा भेटली वाली आहे ते.
सरकला का? थोडस मागच्या वेळेस सर्वेश ना लयच धुतला आता तुम्ही तरी. बस बस थोडसा का आता इकडून सरकावं लागेल ना. हा झाला का चालू? नळ करा चालू.
केला.
झाला.
<laughs> No, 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 no. <laughs>
आगावर पडून बाजू.
आहे ना.
तो काय मांगात पाय पाणी किती फेकलं.
कोणी फेकलं त्या अंगावर पाणी?
ना.
यानं फेकलं का?
काल याला बाहेर काढून दे.
ये रे अरे तू बाहेर ये, त्याच्या अंगावर पाणी कोण फेकू राहिला?
अबे तू राहू दे ना रे.
<laughs> भांडणच भांडणं चालू सारे अंदर. का बे येऊ का बे अंदर?
ये.
पाणी नका फेकू हा, मोबाईल वाला होईन. पाहू द्या काय काय करू राहिलं कोण कोण. हात खाली ठेवा तिघही जण.
मी मी का नाही हे धुलायला हे मी बी पाणी भरू राहिली पाणी.
किट्टू तुम्ही काय करू राहिला? अ ते फडक्या फडक्यानं काढणार पाणी, कपड्या कपड्यानं.
हॅलो, मी धुलायलो.
आशू तू दिसरे बाबू जरासा कुकड्यास.
हॅलो दोस्त,
हा हा हा
कसे आहात?
बापा एक नंबर सबन आहे युट्यूब फॅमिली आहे की नाही? युट्यूब फॅमिली
हे पहा, पाणी फेकू लागला.
भांडणं नका करू रे. अबे माजरे पाणी काढू लागते काय रे तुम्हाला? अय पाय रे माजर कशी पाहिजे तुम्हाला, पाय रे.
लाख दो.
आ आ करा किट्टू माजरले आ आ करना, आ आता करा चालली ना करना गेली हो. आली आली आली. सांग हे इकून आली हो किट्टू, आ करा.
आ आ आ आ ए बाई माऊ.
पाय अजून गेली, तिला काही समजून नाही राहिलं कुकून आवाज देऊ राहिला तर आता इकून आली. तू पाणी काढू लाग लागतं का माजर बाई? हा बाई म्याऊ पाणी काढू लागतं का? हा आ, आ, आ. काय करू राहिले बे? झालंच नाही का? किती वारकडचे धुरायले बे तुम्ही?
No, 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 no.
काहून त्रास देऊ राहिले रे बाबा? ते किट्टू लटकून दे आणला सारख्या किट्टूले.
सरक.
काय करू राहिला आलूल्या? लोटून
नाही मम्मा, मी पडू आलो का खाली पडू आला माझा. सरक सरक सरक. मला भूक लागली, मी चाललो बाहेर.
भूक लागली का? चल ये मग बाहेर आता. आता डबल जाऊ नको अंदर. हा पाय आता आंघोळ केली बाबू आणि डबल लगे ओला झाला तू. उधर निघ बाहेर, खाली पाहिजे बापा, जा होय.
झालं मामी, पाणी द्या, पाणी चांगलं.
झालं का शिंटाक धुणं?
हा, खराब पाणी काढलं.
बरं थांबा मग. बाबा काय करू राहिले लेकरं? आरूले वाळून द्यायला गेलती ना मी, भूक लागली म्हणे तर. काय करू राहिले हे लेकरं? बापा रे शिंटा का झोपू राहिले का लगे? चकचक काढला रे शिंटा. हाट रे झोप नाही चालू का आता? चांगल्या पाण्याने एक वेळ धुवा आणि बाहेर निघा. हा? मोठे मग दोघंही जण झोपले लगे.
डबल जेवण खावण करू आपू.
आता चांगल्या पाण्याने धुवा. हा? चला आता झाला आमचा शिंटाक धुणं, चकचक शिंटाक धुतला, झाकण लावलं. चला बाय, आता भेटू आता दुसऱ्या व्हिडिओत.